पंपगृह मुक्ताईनगरमध्ये तोडफोड प्रकरणाला वेगळं वळण, एफ आय आरला दिरंगाई का, नागरिकांचा सवाल. मुक्ताईनगर शहरात खामखेडा पुलाजवळ असलेल्या मुक्ताई सहकारी उपसा सिंचन योजनेच्या पंपगृहासंदर्भातील प्रकरणानं नव्यानं वळण घेतलं. सुरुवातीला चोरीचा संशय व्यक्त करण्यात आलेल्या या घटनेत प्रत्यक्षात पंपगृहाची तोडफोड करून साहित्य स्थलांतरित करण्यात आल्याचं चौकशीत स्पष्ट झा- झालंय. सार्वजनिक सिंचन योजनेशी संबंधित असलेलं हे प्रकरण गंभीर मानलं जात आहे. प्रशासनाच्या भूमिकेकडे आता नागरिकांचं लक्ष लागलंय. काही दिवसांपूर्वी या पंपगृहातील साहित्य गायब झाल्याची चर्चा शहरात रंगलेली होती. मात्र संबंधित विभागाकडून करण्यात आलेल्या चौकशीनंतर चोरी नसून नियोजनबद्धरित्या पंपगृहाची तोडफोड करून साहित्य दुसरीकडे हलवण्यात आल्याचं निदर्शनास आलंय. विशेष म्हणजे हे सर्व प्रकार जलसंपदा विभागाला कोणतीही पूर्वकल्पना न देता करण्यात आल्याचं समोर आलंय. या घटनेची गंभीर दखल घेत कार्यकारी अभियंता, तापी खोरी सर्वेक्षण विभाग, जळगाव यांनी उपविभागीय अभियंता, तापी खोरी सर्वेक्षण व अन्वेषण विभाग यांना मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ गुन्हा करण्या गुन्हा दाखल करण्याचे स्पष्ट आदेश दिले. विशेष बाब म्हणजे या संदर्भात वीस तारखेलाच गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले असतानाही अद्याप मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल झालेला नाही. त्यामुळे स्पष्ट आदेश असूनही गुन्हा नोंदवण्यात दिरंगाई का, असा प्रश्न आता नागरिकांसह विविध स्तरातून उपस्थित केला जातोय. सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसानाशी संबंधित आणि शेतकऱ्यांच्या सिंचन व्यवस्थेवर परिणाम करणारे हे प्रकरण गंभीर स्वरूपाचं असताना प्रशासन व पोलिसांकडून होत असलेल्या विलंबामुळे संशयाची छाया निर्माण होते. संबंधितांवर कारवाई होणार की प्रकरण दडपलं जाणार, याबाबत चर्चांना उधाण आलंय. Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.